शाळेत मिळणार अंडी, शिवसेना मंत्र्याच्या निर्णयास भाजपचा विरोध. शालेय शिक्षण विभागाने मध्यान्ह भोजनात विद्यार्थ्यांना अंडी वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात भाजपा आक्रमक झाली आहे. भाजप जैन सेल्स शाळेकडून अंडी देण्याच्या निर्णयास तीव्र विरोध करण्यात आलेला आहे. दीपक केसरकर यांच्या या निर्णयास विरोध म्हणून भाजप जैन सेलकडून त्यांना कडधान्याची पाकिटं पाठवली आहेत. कोल्हापूर येथील पोस्ट ऑफिसमधून मंत्री केसरकर यांना कडधान्याची पाकिटं पाठवलेली आहेत. मध्यान्ह भोजनात विद्यार्थ्यांना अंड वितरित करण्याचा निर्णय तात्काळ रद्द करण्याची मागणी भाजप जैन सेल प्रदेशाध्यक्ष संदीप भंडारी यांनी केली आहे. हा निर्णय मागे न घेतल्यास राज्यभरातून दीपक केसरकर यांना मोठ्या संख्येने कडधान्याची पाकिटे पाठवणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भरड धान्यावरती विशेष भर दिलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयाला मंत्री दीपक केसरकर यांनी खो घातलाय. भाजप आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आचार्य तुषार भोसले यांनी शाळेत अंडे देण्यास निर्णयास विरोध दर्शवलाय. यांनी त्या संदर्भात मुख्यमंत्री eknathshinde यांना पत्र लिहिले. या पत्रात विद्यार्थ्यांना अंडी देण्याचा निर्णयाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक जणांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे आपण हा निर्णय तात्काळ रद्द करावा अशी मागणी भोसले यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.